मुरबाड आणि शहापूर या दोन तालुक्यांना जोडणाऱ्या दहिवली गावाजवळील काळू नदीजवळील पुलाला भेग पडली आहे. त्यामुळे या ठिकाणी सावित्री पूल दुर्घटनेसारखी घटना घडण्याची भीती व्यक्त होतीये. दोन वर्षांपूर्वी काळू नदीवर दहिवली गावाजवळ हा पूल बांधण्यात आला. या पुलामुळे मुरबाड आणि शहापूर हे दोन तालुके जोडले गेलेत. पावसाळ्यात काळू नदी दुथडी भरून वाहत असते. अशातच नदीवरील पुलाला जोडणाऱ्या रस्त्यामध्ये मोठी भेग पडली आहे. या भागातील कॉन्क्रीटही निघालं असल्यानं आतील लोखंडी सळ्या दिसू लागल्या आहेत. अवघ्या दोन वर्षातच पुलाला भेग पडल्यानं पुलाच्या सुरक्षेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित होतंय. त्यामुळे या ठिकाणी मोठी दुर्घटना घडण्यापूर्वीच प्रशासनानं तत्काळ दुरुस्ती करावी अशी मागणी इथल्या नागरिकांनी केली आहे.
संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.